श्री स्वामी समर्थ. तर अखेर तुम्ही आणि मी, जास्ती तर मी ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो दिवस आलेला आहे. आज माझ्या घराची पूजा आहे. तर लागली आहे मी सकाळी पहाटे पहाटे उठून मी सुरुवातीला पूजा केली घराची. पहिल्यांदा घरात मी पूजा केलेली आहे आणि त्यानंतर मी नैवेद्याचं जेवण बनवते आहे. पहा, मी पुरणपोळी, मस्तपैकी कुरवडी, भजे, पापड, कटाची आमटी हे सगळं नैवेद्याला बनवत आहे. आणि फास्ट फास्ट फास्ट, कारण मी एकटीच होते करायला आणि सर्वजण यांचे मित्र इन्व्हाइट केले होते, माझ्या मैत्रिणी इन्व्हाइट केल्या होत्या. मी एकटीने 1 किलोचं पुरण घातलेलं होतं. पाहू शकता तुम्ही नैवेद्याचं ताट. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट की 1.25 किलोचा शिऱ्याचा प्रसाद, सत्यनारायणाला 1.25 किलोचा शिऱ्याचा प्रसाद असतो. तर मी मस्तपैकी शिऱ्याचा प्रसाद बनवत आहे. तुम्ही पण बघा, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं मी फास्टमध्ये घेतलेला आहे. तर मी मस्तपैकी चांगलं तूप, ड्रायफ्रूट्स, केळी टाकून मस्तपैकी रव्याचा शिरा केलेला आहे. तुम्ही पण पाहू शकता किती सुंदर आणि इतका सुंदर चवीला झाला होता. येणारे सर्व जे पूजेला आलेले होते ते प्रसादाचं अगदी वर्णन करत होते की प्रसाद खूपच सुंदर झालेला आहे. तर आपल्याकडे सत्यनारायण पूजेला पंचामृत आणि शिऱ्याचा प्रसाद हा महत्त्वाचाच असतो आणि देवाला नैवेद्य पुरणपोळीचा असतो. तर मी खूप पहाटे उठली होती. रात्री मी पूर्ण सामान सेट केलं घरामध्ये आणि पहाटे उठून पुरणाचा स्वयंपाक आणि हा शिऱ्याचा प्रसाद बनवला. म्हटलं दोन मेन कामं करून घ्यावी, त्यानंतर घर आवरावं आणि समृद्धीही मला करू लागत होती. हां, आणि शिऱ्यावर प्रसादावर तुळशीचं पान ठेवायला विसरू नका. त्यानंतर मी पूजेचं सर्व साहित्य काढलं. सर्व सत्यनारायण पूजेचं साहित्य मी स्वतः रात्री आणून ठेवले होतं. त्यानंतर पहाटे 10 वाजताच गुरुजी आले. गुरुजींनी आपली पूजा मांडायला सुरुवात केली. मी त्यांना एक एक सामान जसं ते सांगतील तसं मी आणून देत होते. तुम्ही पाहू शकता पूजेचं सामान आणि गुरुजींनी पूजा किती सुंदररित्या मांडलेली आहे. पहा ही पूजा किती सुंदर असं दृश्य आहे. मला पूजा फारच आवडली या गुरुजींची. तुम्हालाही अशी पूजा करून घ्यायची असेल तर या गुरुजींचा नक्की नंबर तुम्ही मला कमेंट्स करा व्हिडिओखाली, मी या गुरुजींचा नंबर तुम्हाला देईल. पुण्यातच पूजा करतात ते गुरुजी. पुण्याच्या बाहेर जे असतील त्यांना येण्याजाण्याचा खर्च द्यावा लागतो, पण बहुतांश ते पुण्यातच पूजा करतात. त्यानंतर पूजा झाली आणि नंतर मी गृहप्रवेशाच्या पूजेला लागले. गृहप्रवेशाच्या पूजेला त्यांनी मला आधीच सांगितलं होतं, रांगोळी वगैरे आधी दारासमोर काढून ठेवू नका, कारण गृहप्रवेशाची पूजा, चौकटीची पूजा, प्रवेशद्वाराची पूजा ही फार महत्त्वाची असते. विधीला आणि विधानाला खूप महत्त्व असतं, कारण की ह्या सर्व पूजा शास्त्रोक्त पद्धतीने होणे खूप गरजेचं असतं. आपण घराला एवढे पैसे घालतो तर पूजा करणे या गोष्टीला तुम्ही टाळाटाळ बिलकुलही करू नका. तर व्यवस्थित शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही चौकटी पूजा करत आहोत. त्यांनी आधी मला सुंदरपैकी गोमित्र शिंपडून थोडंसं शेण वगैरे कालवून चौकट हे करायला लावली, हळद वगैरे टाकून चौकट पुसायला सांगितली. त्यानंतर मला रांगोळी काढायला सांगितली आणि आता आपण प्रवेशद्वाराच्या पूजेची मी विधी करत आहे. हे बघा, प्रवेशद्वाराचीच पूजा होत आहे ही. आणि खरं सांगू का, मी एकटी आवरायला असल्यामुळे मला स्वतःला तयार व्हायला बिलकुलही वेळ भेटला नव्हता. ही सत्यनारायण आणि स्वामींची पूजा आहे. त्यानंतर गृहप्रवेशाची स्टार्टिंग झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, गृहप्रवेश ही स्वरासमोर गोमित्र सगळ्या अख्ख्या घरामध्ये शिंपडत आहे, कारण की आपलं घर हे शुद्ध करणं आवश्यक आहे. आणि शक्यतो तर गृहप्रवेश पूजा झाल्याशिवाय मलाही वाटतं नवीन घरात कोणी राहायला जाऊ नये. प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी कारण असतं, उगाच शास्त्र नसतं. त्यामुळे मला असं वाटतं घराला आपण एवढा खर्च लावतो, मनासारखा आपण सगळे इंटिरियर करतो, मग पूजे करण्यासाठी का मागे पुढे बघतो? पूजा ही झालीच पाहिजे, कारण तो पण वास्तुपुरुष आहे, तो पण वास्तुदेव आहे, त्याची पूजा पूजा करणे हे खूप गरजेचे आहे. तर आता आपण पूर्ण घरामध्ये जे गृहप्रवेशाचा कलश आहे तो पूर्ण घरामध्ये फिरवत आहोत आणि वास्तूला सांगत आहोत की वास्तू, आम्ही तुझ्या घरामध्ये प्रवेश केला आहे, तर तुझ्या घरामध्ये आम्ही आलेलो आहेत, तर आम्हाला आम्ही सुखात शांततेत राहू दे, आम्ही तुझ्या घरामध्ये प्रवेश करू का, ही आपण वास्तुदेवताची परमिशन घेत आहोत. तर अशा पद्धतीने गृहप्रवेश झालेला आहे. त्यानंतर सत्यनारायण कथा चालू होणार आहे. त्याचसोबत मी स्वामींची भक्त आहे, त्यामुळे मी स्वामींचीही पूजा करून घेतलेली आहे, कारण की स्वामींचेही पारायण चालू झालेले आहे. आणि खरं सांगू का, खोटं नाही बोलत, यावर्षी मी गुरुचरित्राचं पारायण नाही केलेलं आहे, मी स्वामींचं पारायण नाही केलेलं आहे, कारण की शिफ्टिंग यामध्ये मला वेळच नाही भेटला. तर म्हटलं अशा गडबडीमध्ये धावपळीमुळे मध्ये वाचणं काही उपयोगाचं नाही आहे, कारण की मला असं वाटतं केलं तर मनातून करावं, असं गडबडीत उगाच वाचायचं म्हणून वाचू नये. त्यानंतर आम्ही दोघांनी विधियुक्त मस्तपैकी पूजा केली. मन इतकं प्रसन्न वाटत होतं, बिलकुलही थकवा नाही आला. असं वाटलं एकटी मी एवढं सगळं हँडल करू शकेल का, पण स्वामी माझ्या पाठीशी आहेत. स्वामींनी मला शक्ती दिली हे सर्व करण्याची. अक्षरशः मी 30-40 जणांचा स्वयंपाक एकटीने पुरणाचा बनवला होता. माझ्या सर्व मैत्रिणी आल्या, प्रत्येकाने मला छानसे गिफ्ट दिले. त्यानंतर आमच्या इथल्या नगरसेविका रजनीताई टिळेकर म्हणजेच नानी याही माझ्या माझ्या भेटीसाठी आल्या आणि घराची त्यांनीही भेट घेतली. पहा, आमच्या पूर्ण फॅमिलीचे आम्ही फोटो काढले, येणाऱ्या गेस्टसोबत आम्ही मस्त सेल्फी काढले आणि थकवा मला थोडाही जाणवला नाही, मी एन्जॉय केलं. तर कशी वाटली माझी घराची पूजा आणि माझं घर नक्की कमेंट्स करून सांगा. जे चॅनलला नवीन असतील ते सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत बाय, टेक केअर. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. भेटूया अशाच नेक्स्ट छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.